dhananjay munde हे नाव गेल्या बऱ्याच दिवसांपासून चांगलंच चर्चेत आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या राजकारणाचं बरंचसं फुटेज कोणी खाल्लं असेल तर ते म्हणजे मंत्री धनंजय मुंडे यांनी. संतोष देशमुख यांच्या हत्याकांडापासून हे प्रकरण आता धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यापर्यंत येऊन पोहोचलंय. धनंजय मुंडेंवर एवढे आरोप केले जात आहेत की ज्यामुळे फडणवीस यांना त्यांचा राजीनामा घेणं भाग पडणार आहे असं बोललं जातंय. सध्या पाहिलं तर संतोष देशमुख प्रकरणाला दोन महिने उलटून गेलेत. कृष्णा आंधळे अजून फरार आहे. वाल्मिक कराड जेलमध्ये पार्ट्या करतोय अशा चर्चा आहेत. तर एकीकडे धनंजय मुंडे यांच्या रोज नवनवीन घोटाळ्यांची माहिती समोर येते. पण असं जरी असलं तरीही मुंडेंचा राजीनामा अजूनही का घेतला जात नाही असा प्रश्न सर्वांना पडतोय. अर्थात हा राजीनामा घेण्याचा हक्क मुख्यमंत्र्यांना असून देखील ते शांत का आहेत? थोडा इतिहास पाहिला तर फडणवीसांनी महाविकास आघाडीचं सरकार असताना सत्ताधारी पक्षातील तीन मंत्र्यांचा राजीनामा घेण्याची वेळ तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंवर आणली होती. पण आता जेव्हा फडणवीस मुख्यमंत्री आहेत आणि त्यांचाच मंत्रिमंडळातील एका मंत्र्यावर अनेक आरोप गेल्या दोन महिन्यांपासून होत आहेत, तरीही फडणवीस अजून शांत का आहेत? कोणतीही ऍक्शन का घेत नाहीत? यामागची नेमकी कारणं काय असतील? मुख्यमंत्री मुंडेंना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतायत का? या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय T O D Marathi. Dhananjay Munde यांच्या अडचणी वाढल्या त्या संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी स्वतः या प्रकरणात लक्ष घातल्याने अनेक प्रकरणांचा उलगडा झाला. देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा प्रत्यक्ष संबंध येत नाही, पण मुंडेंच्या जवळचे असणारे वाल्मिक कराड यांचा या प्रकरणाशी थेट संबंध असल्याने मुंडे देखील आता या प्रकरणात ओवले गेलेत. अर्थातच मुंडे आणि कराड यांच्या मैत्रीचे संबंध कसे आहेत हे काही वेगळं सांगण्याची गरज नाहीये. तरीही खंडणी प्रकरण सोडलं तर संतोष देशमुख हत्येचे धागेदोरे धनंजय मुंडेंपर्यंत पोहोचणार नाहीत. तरी पण धनंजय मुंडेंना देशमुख हत्येनंतर भाजप आमदार सुरेश धस यांनी जे काही सळो की पळो करून सोडलंय त्यामुळे हे प्रकरण अजूनच तापलंय. पण या प्रकरणात अडकलेले धनंजय मुंडे आणि त्यांच्या वाढत्या अडचणी काही थांबण्याचं नाव घेईनात. त्यामुळे बऱ्याच पक्षातून आणि नेत्यांकडून धनंजय मुंडे हे राज्याच्या राजकारणात नकोसे झालेत असं म्हटलं जातंय आणि सर्वच राजकीय स्तरातून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरतीये. धनंजय मुंडे यांनी केलेला पीक विमा घोटाळा हा गेले कित्येक दिवसापासून चर्चेत आहे. अशातच मुंडेंनी कृषी विभागाच्या बदल्यांमध्ये देखील पैसे खाल्ल्याचा आरोप आता नव्याने सुरेश धस यांनी बाहेर काढलाय. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावरून गेले दोन महिने फक्त कारणच समोर येत आहेत. मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या मैत्रीपूर्ण संबंधांचे अनेक पुरावे हे अंजली दमानिया यांनी दाखवलेत. एवढंच नाही तर दमानिया यांनी देखील मुंडे कृषी मंत्री असतानाचे अनेक कारनामे बाहेर काढलेत. धनंजय मुंडेंच्या ऑफिस ऑफ प्रॉफिटच्या आरोपामुळे मुंडे यांच्या राजीनाम्याबद्दल निर्णय घेण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांकडेच आहे असं म्हटलं जाते.
हे सर्व तर आहेच, पण याशिवाय संतोष देशमुख प्रकरणाचा दबाव आता सरकारवर एवढा वाढलाय आणि हा दबाव कुठेतरी कमी करायचा असेल यासाठी सरकारपुढे धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेणं हा एकच पर्याय उरलेला सध्या तरी दिसतोय. सरकारी आणि परिणामी फडणवीसांची प्रतिमा डागाळू द्यायची नसेल तर फडणवीसांनी मुंडेंचा राजीनामा घेतलाच पाहिजे अशी सध्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. पण या सर्वांनंतर देखील धनंजय मुंडेंचा राजीनामा का घेतला जात नाही हा प्रश्न अजून अनुत्तरितच आहे. धनंजय मुंडे हे स्वतः म्हणतायत की माझ्या राजीनाम्याबाबत निर्णय हा मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घ्यावा. त्यांच्या या विधानानंतर मुख्यमंत्र्यांना हा प्रश्न विचारला असता फडणवीसांनी सरळ सरळ सांगून टाकलं की हा आमच्या पक्षाचा निर्णय नसून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पक्षाचा निर्णय असेल आणि यावर अजित पवारच अंतिम निर्णय घेतील असं भाष्य त्यांनी केलं. त्यामुळे अजित पवार जो निर्णय घेतील तोच निर्णय अंतिम असेल हे सांगून फडणवीसांनी हात काढून घेतला. पण आता तर अजित पवार सुद्धा यातून बाहेर पडलेत. अजितदादा म्हणतात, ज्यावेळी माझ्यावर सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले होते तेव्हा मी स्वतः राजीनामा दिला होता, त्यामुळे आता राजीनामा द्यायचा की नाही ते धनंजय मुंडेंनीच ठरवायचंय. यातून सरळ सरळ दिसतंय की मुंडेंनी राजीनामा दिला नाही कारण त्यांचा राजीनामा कोणी मागितलाच नाही. आणि मुळात जर इतिहास पाहिला तर आता फडणवीसांना मुंडेंचा राजीनामा घेणं काही कठीण नाहीये, पण तरी देखील फडणवीस मुंडेंचा राजीनामा घेत नाहीयेत. धनंजय मुंडे हे सरकारमध्ये सर्वात महत्त्वाचे मंत्री आहेत. शिवाय बीडसह संपूर्ण राज्यात ते राष्ट्रवादीच्या कार्यात महत्त्वाची भूमिका पार पाडतात. अजित पवारांचा डावा हात म्हणून देखील धनंजय मुंडेंना ओळखलं जातं. त्यामुळे मुंडेंचा राजीनामा घेणं हे तितकंसं सहज नसल्याचं बोललं जातंय. त्यामुळेच धनंजय मुंडे यांच्यावरचे आरोप सिद्ध झाले तरीही त्यांचा राजीनामा घेतला जात नाही असं बोललं जातंय. पण मग यामध्ये पडद्यामागं काहीतरी वेगळंच घडतंय की काय, की devendra fadnavis यांचे पण हात कोणत्या तरी कारणामुळे दगडाखाली आहेत म्हणून फडणवीस संतोष देशमुख प्रकरणात अजूनही शांत आहेत, असे पण प्रश्न आता उपस्थित होत आहेत. तुम्हाला काय वाटतं या प्रकरणात मुंडेंचा अंतिम निर्णय कोण घेईल ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.